काकाला झोप लागली वाटते. बरं झालं, नाही तर आणखी वावराचा विषय काढत होते.
अरे आला का रे सुनील? का राजा, वाट पाहून पाहून कंटाळलो मी. अरे तू दिवसभर गेला तर आलाच नाही बे.
हो, ते सगळे काम आता ओकेच करून टाकले ना. आणखी आता हे बा, आज शनिवार रविवार झालं की मला आणखी पटकन ड्युटीवर जावं लागते तिकडं. म्हणून मग मी ते हे करून टाकलं, ते आपलं हौदा गिवदाचं ते केलं ना बरोबर. पानवटा बांधायचा आहे आपल्याला, तर ते सगळं जागा गिगा हे करून गेली, ते कॉन्ट्रॅक्ट देऊन दिला, तर बांधते ते.
हो, ते बरोबर आहे, पण ते मी तुला ते वावराचं बोललो होतो, त्याचं काय?
यांच्या डोक्यात घुमून राहिलं का ते वावराचं? झापरून तुम्हाला सांगितलं, कारण की हे याच्या ताब्यात जर दिलं वावर तर हे विकते म्हणे. जाऊ दे आता, नाराज हो का काही हो, नाहीच म्हणू लागले याले. वावराचं मी आता सांगितलं तुम्हाला, तुम्हीच वा ना आता ते, तुम्हीच लक्ष द्या आता. मी एरी काय बा, आता उद्या जा लागते मला आणखी ड्युटीवर. ते सगळं पाहून घ्या मस्त, काय आहे काय नाही, माल काय लागते काय नाही, तुम्हीच सांभाळून घ्या आता शेती.
हो, ते सांभाळायचं जाऊ दे, पण पहिले ते 9 एकर माझ्या नावानं करून दे ना. त्यातली 9 एकर शेती माझ्या नावानं करून दे माई, म्हणजे मग मला आधार लागते.
नावानं काढे म्हणा, इकून टाकाले का? जाऊ दे, जरासं सांगा लागत पण नंतर करू म्हणून. हो काका, नावानं, तुमच्या नावानं काय नाही काय काका, बाबानं केले वाटते बहुतेक काहीतरी ते कागदपत्र, मी काय शोधलेच नाही. जाऊ दे, पाहता येते नंतर.
तुझ्या बाप तर लय नंबी होता, त्यानं घेतलीस ना त्याच्या नावानं करून. अबे नंतर काय का भरोसा राहते का? तुझे बाबा बी असेच करत जाय, नंतर करू नंतर करून एखादं गेले ना निघून. आता फोन करून दे वाटल्यास एक परी, 2-3 दिवसाची आणखी सुट्टी काढून घे आणि ते करून टाक बरं, ते बरोबर करून दे माझ्या नावानं.
नाही ना काका, जास्त सुट्ट्या घेता येत नाही ना मला. आता ते बाबाचं हे झालं होतं तेव्हा बी मी लय सुट्ट्या घेतल्या. आता मला जाणं अर्जंट आहे. जाऊ दे, पाहता येते ना आपल्याला, करतो म्हटलं ना तुमच्या नावाने, नंतर पाहता येते काय करता येते आपल्याला.
हे असा काही गोड बोलून काही हे काही नावानं करून देत नाही. काहीतरी याले आता कडक बोलाच लागल. म्हणजे तुले माझ्या नावानं करून द्यायची नाही असंच ना? असं सांग ना, आमची जमीन तुले पचवायची आहे म्हणून.
काय हो काका, काही पण बोलताय.
काही पण म्हणजे काय? बरोबर आहे, तुले पचवायचीच आहे, तुले द्यायची नाही आमची जमीन. अबे खाले का तो बापाने बी एवढे दिवस पीक खाल्लेले का त्यातलं? हा, आता तू बी तसाच कर. काय नाही झाली रे तुमची? हा, मी गरीब राहतो म्हणून मग आमचा फायदा घेता का रे? गरिबीने राहिले की फायदा घेता? हा, तूही तसाच लुबाडायला का? तुझ्या बाप बी तसाच होता लेका, लुबाडून लुबाडून सगळं लेका तू जवळ करून घेता लेका, गाठोडं बांधून ठेवलं तुम्ही. हा, माई जमीन लेका किती वर्ष झाले का खाऊ राहिले का तुझे बाप? हा, एवढे वर्ष त्यातलं पीक खाल्लं, दिला का आम्हाला एक दाणा तरी दिला का रे?
काय राजो काका, मी तुम्हाला वडिलासारखं मानून राहिलो राजो, आणि तुम्ही राजो असं बोलता? हा, मले बोला ना, काय बोलायचं ते, मा बाबाला काऊन बोलता? आजपर्यंत त्याले गावातल्या एकाही माणसानं कोणता उलटून शब्द सुद्धा बोलला नाही ना. हा, आणि तुम्ही लगे म्हणता लुबाडलं आणि हे न ते.
अबे लुबाडलं नाही तर काय बे? हा, माई 9 एकर जमीन लेका घशात घालून घेतली ना तुम्ही. हा, एवढे दिवस झाले पीक खाऊ राहिले, काही वाटत नाही का? जराशी लाज वाटत नाही का?
अहो काका, तुम्ही मोठे आहे म्हणून मी चुपचाप आहे. हा, तुम्ही असं हे बोलणं शोभते का तुम्हाला? एवढे मोठे झाले राजो. हा, सगळी जमीन तुम्हीच तर खाल्ली ना त्या वरलीच्या नादात, तर सगळं उठू हे करून टाकलं. हा, बाबाने किती मदत केली तुमच्या कुटुंबाले आणि तुम्ही त्याला असं बोलता? जराशी तरी वाटू द्या ना, जराशी तरी.
का रे, लाज काढतं का? लाज काढतं का माई?
काय कलकल आवाज येऊ राहिला बाबूचा?
काका, कसं आहे माहिती आहे का, मी तुमचा मान राखतो म्हणून मी मानानंच बोलू राहिलो. हा, विनाकारण मला अपमानानं बोलायला लावू नका. मी हे बा तुम्हाला सरळ सरळ सांगतो, तुम्हाला जमीन वाहायची असेल तर माई वाहा, पूर्ण जमीन तुम्ही वाहा वाटल्यास काय पाहायचं ते पहा, मी तुमच्या नावानं करून देत नाही.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही तू? पाहतो ना कसा देत नाही ते. हा, सरपंचाला भेटून मी सगळ्या गावाला सगळ्याला जमा करतो. पाय हे शोभते का म्हणतो, सांगतो, सगळं सांगतो ना सगळ्याले.
अहो, गाववाल्याला बोलवा का कोणाला बोलवा, गाववाल्याला सगळ्याला माहित आहे ना. बाबा कसे होते ते सगळ्याला माहित आहेत. हा, तुमचा स्वभाव कसा आहे तेही माहित आहे सगळ्याला.
हो, माहित आहे ना, माहित आहे तुझे बाबा किती चांगले होते ते. हा, दुसऱ्याला वाईट म्हणतं आणि तुझे बाबा लगे चांगले नाही.
चांगले म्हणजे होतेच बाबा चांगले. बाबा होते म्हणून तर ही जमीन राहिली, नाही तर तुम्ही तर त्या वरली मटक्याच्या नादात सगळी विकू राहिले होते. हा, 16 एकर विकली ना तुम्ही.
अबे इकली तर मग माई इकली ना, तुझ्या बाबाची इकली का? माया हिस्सा इकला ना म्या.
तुमचा हिस्सा जरी असला तरी तुमचा हिस्सा तुमच्या पोराला अधिकार नाही का? हा, तुमच्या पोराला पाहिजे नाही का? त्याला भूमिहीन करता का सगळं?
माया पोराचं मी पाहून घेईल, तुला द्यायची नाही ना, थांब मी गोळा करतो सगळ्या गावाले.
भाऊजी, ए बाबू, काय रे, काय काऊन कलकल चालू आहे रे? काय झालं?
काय झालं म्हणजे तुम्हालाच माहित आहे, माई 9 एकर जमीन तुमच्या ताब्यात आहे, माहित नाही का तुम्हाला? हा, ते मी मागू राहिलो तर का चुकीचं करू राहिलो का?
अहो भाऊजी, ते जमीन तुमच्याच कामा येणार आहे ना, तुमच्या लेकराच्या कामा येणार आहे, त्यासाठी एवढं काय कलकल करायला लागते तुम्ही? वा, तुम्हाला पाहिजे असेल तर बा घ्या ना सगळी जमीन, पण भांडणं काय करता?
भांडणं काय करू राहिलो मी? मी त्याला फक्त म्हटलं माझ्या नावानं करून दे, तर ते करून नाही राहिलं ना.
काका, मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो, तुम्हाला वाहायची असेल तर सगळी जमीन तुम्ही वाहू शकता, पण मी तुमच्या नावानं करून देत नाही.
कसा नाही देत ते मी पाहतो ना. हा, मी बोलावतो ना सरपंचाला, सगळ्याला बोलावतो, कोण कसा नाही करते पाहतो.
काय रे बाबू, हे काका काय समजून नाही राहिले याचं. हा, आता गाववाले सगळे आणतो म्हणते. जाऊ दे ना ते, त्याची काय जमीन आहे ते देऊन दे त्याच्या ताब्यात, त्याच्या नावानं करून दे, काय म्हणते ते.
आई, काका बाहेर असतील, थांब इकडे, तिकडल्या तिकडल्या रूममध्ये चाल, मी सांगतो तुला बरोबर. अहो आई, कसं आहे माहिती आहे का तुला? माहिती आहे काकाचा स्वभाव कसा आहे ते वरली मटक्याचा. हा, त्याच्या नावाने एकदा जमीन करून दिली की सगळी विकून टाकते ना ते. मागची जमीन पाहिली नाही का तू किती विकली ते? हा, मग त्याच्या लेकराचं किती नुकसान होईल. हा, भूमिहीन होईल ना त्याचं लेकरू, त्याच्या बायका पोराचा विचार करते का ते?
जाऊ दे ना, पण हे असं कलकल केली गेले का, पाहिलं का आपल्या आताच तर का बाबा ते गेले. हा, ना अशी गावात जर कलकल कलकल इस्टेटची झाली तर ते लोक काय म्हणतील का आपल्याला?
कोणी काहीच म्हणत नाही, सगळ्याला आपल्या बाबाचा स्वभाव माहित आहे, कसा आहे ते बाबाचा स्वभाव सगळ्याला माहित आहे, आणि याचा स्वभाव कसा आहे ते माहित आहे. काही तू ते टेन्शन नको घेऊ, सगळं बरोबर होते. तू फक्त शांत राहा, तुला काही टेन्शन नको घेऊ तू. कारण कसं आहे माहिती आहे का, बाबांनी त्याच्या कुटुंबासाठी काय केलं हे त्याला माहित नाही, पण आपल्याला माहित आहे ना, आणि आपल्या सगळ्या गावाला माहित आहे ते काय त्या कुटुंबासाठी काय केलं बाबांनी ते.
अरे त्या नंदाबाईचा, त्याच्या पोराचा स्वभाव किती चांगला आहे. हा, हेच हे काऊन असे करते ते मला समजत नाही.
अहो दुसरं काही नाही, याले वरली मटक्याचा शौक आहे ना, ते वरली मटका खेळता खेळता याले पैसा पडते कमी, मग पैशासाठी ते काही करते, तर कोणासोबत भांडायला तयार होते, कोण काही काही पैसा त्यांचा जीव तू तू करतात ना पैशासाठी. अहो हे व्यसनावाल्याचं असंच आहे, याले पैसा कमी पडला की मग हे घरच्यावर ताव काढतात. जाऊ दे, काय टेन्शन नको घेऊ. ते सरपंचाजवळ जरी गेले तरी सरपंच त्यालेच काय सांगत ते सांगतातच बरोबर, त्याले माहित आहे सगळं. तू टेन्शन नको घेऊ, जा झोप.
अरे ठीक आहे बा, पण पाहिजे काही जर झालं तरी ते सगळी जमीन त्याला देऊन दे वाटलं परी, पण हे कलकल नको होऊ हा, भांडण नको होऊ हा.
काय हरकत नाही ना, ते आपल्या आपल्याला माहित आहे ना, पण हे आपल्याला माहित आहे हे जरा उदरपट्टी करू राहिले म्हणून आपण हे ताणून घेतलं. जाऊ दे, तू झोप. बाबा मला म्हणत होते ना मागे सगळे कागदपत्र केलेले आहे म्हणे, ते आता कागदपत्र काय शोधा लागल, हाय ते कागदपत्र सगळे करून ठेवलेले आहे बाबांनी, आणि बाबांनी जे केलं असेल ते उत्तमच केलं असेल.
बरं ठीक आहे, पाहतो बा काय होते ते.
अरे सरपंच आहे का हो घरी? काय म्हणतो बा मोतीराम भाऊ? या हो मोतीराम भाऊ, या या आतमध्ये या. आतमध्ये राहू द्या, मला अर्जंट बोलायचं आहे तुमच्यासोबत. बापा परत लय तापलेला दिसते, काय झालं याचं? हो बोलू ना आपण मग, या या आतमध्ये या बरं. बसा मोतीराम भाऊ, चहा घेऊ आपण. ते चहा घ्यायचं राहू द्या, मी अर्जंट बोलायला आलतो तुमच्यासोबत. काय अर्जंट काम आहे बुवा असं? ते मी त्या सुनीलले माझी जमीन मागू राहिलो माझ्या नावानं, ते देऊन राहिला करून, तर त्या सांगा बरं काहीतरी समजावून तुम्ही सांगा, ते आपण मिटिंग घ्या आणि ते सांगा बरं त्याला समजावून. काय राजू मोतीराम भाऊ, हा आताच तर पाहिलं ना का तुमच्या भावाचं असं झालं आणि लगेच तुम्ही लगेच जमीन मागायला लागले. जमीन आहे ना तुमची, कुठे जाणार आहे हो? हो जमीन आहे, पण आज मी आहो तर मला भेटल, आणि मी गेल्यावर मग मालकाला देतील का हे? नाही हो, ते सुनीलचा बी स्वभाव चांगला आहे ना, ते काय तसं आहे का? त्या उत्तम काकाचा बी स्वभाव तुम्हाला माहित आहे कसा होता ते. हा ते तर राजू तुमचं राजू उलट शिल्लक देतील पण कमी नाही देणार. मला माहित आहे तुम्ही सगळे गावाले एका शिकून हा त्याच्याकडूनच बोलता, मला माहित आहे, मायकून नाही बोलणार तुम्ही. असं नाही हो मोतीराम भाऊ, कसं माहित आहे तुम्हाला माहित आहे ना तुमच्या भावाचा किती चांगला स्वभाव होता राजू. हा म्हणून कोणी चांगलं म्हणते त्याले, चांगल्या माणसाचं चांगलंच नाव निघत असते. आपण का वाईट बोलू राहिलो का? नाही, पण माई जमीन मला भेटायला नको का? तुम्ही सांगा, माई जमीन मला भेटली नाही पाहिजे का? एवढे वर्ष झाले ते जमीन वाहू राहिले माई, मला दिलं का काही? नाही हो, एवढे वर्ष मदत केली असेल ना तुमच्या कुटुंबाला, का मदत केली नाही का त्यानं? कायची मदत? दोन चार पायल्या गहू फाऊ दिले की झालं, दुसरं काय काय करत होते? ठीक आहे, मी बोलतो त्याच्यासोबत, पुढे मागे तुम्हालाच भेटणार आहे तुमची जमीन, काही टेन्शन नका घेऊ. टेन्शनचं काय नाही, मला माझी जमीन आता पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही मिटिंग घेऊन त्याला सांगत असाल तर ठीक, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देतो.
बापरे, काय झालं बाबा येली एवढं एवढं कोण भडकले ते? हा, सांगा, त्या उत्तम काकासारख्याच माणसाच्या नावानं रिपोर्ट देतो म्हणते. एवढे देव माणूस राजो, त्याच्या आत्म्याला काय वाटल? हा, किती मोठी मदत केली असेल येले, पण येले काय समजून नाही राहिलं. काय राजू मोतीराम भाऊ, हा, आताच असं झालं तुमच्या भावाचं आणि तुम्ही असे म्हणता रिपोर्ट देतो आणि हे देतो. काय राजू, तुम्ही विचार करा ना जरसा, मोठे आण तुम्ही. मोठ्या आणि लहानाचं काही नाही, तुम्ही फक्त मीटिंग घेता का नाही तेवढं सांगा फक्त मले, बाकी दुसरं काही सांगू नका. नसल देत तर मी मायापुढं काय करायचं ते करतो. आता काही हे ऐकून घेत नाही. पाहा लागल शांताराम भाऊले, देवदासले बोलावं लागल, सांगा लागल, समजावून सांग म्हणा लागल, मीटिंग घ्यायला लागल. नाही तर मग हे पोलीस स्टेशनला गेलं तर सगळं आपल्या गावाची नामुष्की होईल ना. त्या उत्तम काकाच्या आत्म्याला काय वाटेल? बरं ठीक आहे, उद्या आपण मीटिंग घेऊ आणि सांगू, मी सांगतो त्याला समजावून, ते सुनीलले बी सांगतो आणि तुम्ही बी काय या, बोलू आपण मग त्याच्यात. ठीक आहे, मग ते देवदासले बोलवा आणि सगळ्याला बोलवा आणि ते सांगा सांगा त्याले, मा नावानं जर करून दे म्हणा, नाही तर मग मी रिपोर्ट देतो. बरं ठीक आहे, बोलू ना आपण उद्या, तुम्ही आता शांत व्हा. ठीक आहे, मग येतो मग मी. असं आहे बा मंडळी, पैसा आणि इस्टेटीचा विचार आला की नात्याचा विचार करत नाहीत माणसं. आता उत्तम काकासारख्या देव माणसाच्या घरात असा जर प्रॉब्लेम म्हटल्यावर हे एक विशेषच आहे का नाही? हा, एवढे चांगले माणसं, ते सगळ्याची मदत करणारे. हा, उत्तम काकांनी यायले का कमी मदत केली असेल का? पण यायले काय समजत नाही, कारण की हा व्यसनाचा अधीन आहे ना, म्हणून यायले काय समजून नाही राहिलं. आता उलसा जमिनीसाठी हे भांडण करू राहिला. हा. हा, उत्तम काका स्वभाव कसा होता ते माहित आहे ना सगळ्याले. हा, याची जमीन कायले घेते उत्तम काका? हा, उलट त्याची जमीन यायले देऊन टाकणे असा स्वभाव होता उत्तम काकाचा, आणि हे त्याले उलट सुलट बोलते. आता त्याच्या घरात असं झालं, हा, एक वर्ष नाही झालं तर लगे हा प्रश्न आला. आता मीटिंग घेणं योग्य आहे का? पण काय करावं, आता ही मीटिंग घ्याच लागल. नाही घेत म्हटलं तर हे म्हणते पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर कसं आहे, चिघळल ते वातावरण. पाहू आता उद्या मीटिंग घेऊन समजावं लागेल याले बरोबर, समजावून सांगा लागल काय होते काय नाही ते पाहू आता उद्याच्या मीटिंगमध्ये. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे सुनीताताई टोटे, साहिल भाऊ बोबडे, त्याचबरोबर सचिन ठाकरे या सर्वांचे मनापासून आभार. चला मग, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.